नवी मुंबईतील सीवूड्स सेक्टर 42 मधील शेल्टर आर्केड येथे गुजरातमधील भाजप आमदार वीरेंद्रसिंग बहादूरसिंग जाडेजा यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या पाटीवरून पुन्हा वाद पेटला आहे. या कार्यालयाची पाटी पूर्णपणे गुजराती भाषेत लावण्यात आली होती, ज्यावर मनसे आणि मराठी स्थानिकांनी आक्षेप घेतल्यानंतर जुलै 17 रोजी ती मराठीत बदलण्यात आली होती. मात्र आता पुन्हा ही पाटी गुजराती करण्यात आली असून मराठीचा अंतर्भाव अत्यंत सूक्ष्म अक्षरांत करण्यात आला आहे, ज्यामुळे मराठी भाषेचा अपमान आणि महाराष्ट्राच्या कायद्याचा भंग झाल्याचा आरोप होत आहे. याबाबत मनसे आणि इतर मराठी अभिमान बाळगणाऱ्या संघटनांनी नवी मुंबईतील NRI सागरी पोलीस स्टेशनमध्ये धडक देऊन आमदार वीरेंद्रसिंग जाडेजा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
सीवूड सेक्टर 42मध्ये एक भाजपचं जनसंपर्क कार्यालय थाटलेलं आहे. ते पण कोणी गुजरातचे आमदार आहेत वीरेंद्रसिंह जाडेजा, यांनी एक 17 तारखेला त्यांचं आम्हाला कळलं की त्यांचं कार्यालय इथं त्यांनी थाटलेलं आहे आणि त्याची पाटी पूर्णपणे गुजरातीमध्ये होती. ते आम्हाला कळलं, नागरिकांचे काही फोन आले. त्यानंतर आम्ही स्वतः त्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांना विनंती केली तुम्ही ती पाटी मराठीत करा. इतरांच्याही त्यांच्यावरती दबाव आला. त्यानंतर 24 तासामध्ये त्यांनी ती पाटी मराठीत केली, पण 2 दिवस उलटल्यानंतर परत त्यांनी ती पाटी गुजरातीमध्ये केली काल. हा काय अर्थ आहे? जे ते गुजरातचे आमदार आहेत वीरेंद्रसिंह जाडेजा, तुम्हाला इथं का जातीय तेढ निर्माण करायचे आहे का, इथं दंगल निर्माण करायचे आहे का, असा तुमचा उद्देश आहे काय, असा आम्हाला त्यांच्यावर संशय येतो. आणि त्यासाठी त्यांच्याविरुद्ध दाद मागण्यासाठी आम्ही इथे येणाऱ्या सागरी पोलीस स्थानकात आलेलो आहोत. आमची इथे पोलिसांकडे मागणी असणार आहे की ते संबंधित जे आमदार आहेत वीरेंद्रसिंह जाडेजा, त्यांच्यावरती तुम्ही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, दंगल सदृश वातावरण निर्माण करण्याचा गुन्हा दाखल करावा, त्यांना तुरुंगात टाकावं, तसंच त्यांच्या कार्यकर्त्यावरतीही गुन्हे दाखल करावे. त्यासाठी आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ इथं आलेलं आहेत. इथं तुम्ही बघताय आमच्यासोबत मनसेच्या महिला सेनेच्या शहराध्यक्ष डॉक्टर आरती धुमाळ आहेत, तसेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रत्नाकर कुदळजी आहेत, तसेच शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत ओंकार हरियान आणि इतर मनसेचे सर्व पदाधिकारी. आम्ही आज मराठी माणूस म्हणून आम्ही सर्वजण इथे पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. विनंती करायला की तुम्ही कायदेशीर मार्गाने त्यांना धडा द्या आणि ती पाटी मराठीत करा. त्यांना असा धडा द्या की त्यांनी परत कधीही असा माज परत दाखवायला नको. हो, म्हणजे हे त्यांना एक तर त्यांना प्रसिद्धी मिळवायची असेल किंवा इथं जातीय तेढ निर्माण करून त्यांना मतांचं ध्रुवीकरण करून गुजराती आणि मराठी असा वाद निर्माण करायचा असेल, त्याच्यातून त्यांना राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करायचा असेल, ही बाब आमच्या लक्षात आल्यानंतर मनसेने आम्ही सध्या आमची जी स्टाईल आहे खळखट्टाक ती अवलंबायची नाही आज, असा आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही शांत आहोत. याचा तुम्ही कोणताही गैरसमज संबंधित लोकांनी करून घेऊ नये. आम्ही आज त्यासाठी तुम्ही जर काही तासात, येत्या काही तासात जर तुम्ही ती पाटी मराठीत केली नाही आणि महाराष्ट्रातील जनतेची ती माफी संबंधित आमदार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मागितली नाही, तर आम्ही हा स्प्रे आणलेला आहे काळ्या कलरचा, तर त्या स्प्रेनी मनसे स्टाईलनी काय करायचं, आम्हाला दणका द्यायचा, ते आम्ही त्यांना देऊ. मग त्यानंतर मग इथं कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण होईल त्याची जबाबदारी महाराष्ट्र बीजेपी सरकारची असेल, याची तिने दखल घ्यावी.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.